हां, K D Choudhari FruitX Dalimb yard Nashik.
खालून हे होते.
आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेत असताना शेतकरी कुठं समाधानी होतो, शेतकऱ्याला कोणत्या मालाला न्याय मिळतो, हे ज्यावेळेस आपण तपासतो तर त्यांच्या चर्चेतून ते सांगतील. आता या ठिकाणची नेमकी पद्धत तुम्हाला काय आवडली?
तर या ठिकाणचा ना आपला जो खालचा माल राहतो ना, तर त्या जाळ्या आपल्याला तो माल जास्त राहतो.
हां हां
तर आपली लिलावाची सिस्टम एक नाही, खालून वर आहे.
हां
बदल्या मालापासून वर वर वरती वरती चढत जायचं आहे.
हां
बाकीच्या मार्केट सिस्टम आहे वरून खाली.
हां
ज्या जाळ्या बाकीच्या मार्केटला 100, 121 रुपयाला जी जाळी जाते, ती आपली तर जाळी जाते 700, 800, 600, 500 रुपयापर्यंत बदल्या मालाची, म्हणजे अति रिजेक्ट खराब मालाची.
हां.
म्हणजे तो फायदा आमच्याला जास्त होतो. आणि 2 नंबर 3 नंबरच्या जाळ्या जास्त असतात.
आता हे 30 रुपयाने डॅमेज गेलेला आहे, म्हणजे 600 रुपये जाळी गेलेली आणि खरडा 105 गेला आहे, म्हणजे 2000 रुपये, 2100 रुपये जाळी गेली, 2100 रुपये जाळी गेली.
डॅमेज 30 रुपयाचं जाळी गेली. हा हा, 2100 रुपये जाळी गेली.
खरं तो आकड्यात आपल्याला तो आकडा मोठा वाटतो 1200 1500, पण ह्याच्यात तो आपल्याला आकडा दिसताना कमी दिसला तरी त्याची पेमेंट जास्त होतं.
हा,
पेमेंट ज़्यादा.
पेमेंट जास्त होतं,
आता इथं पाहिलं आपण आज साधारणतः 81 रुपये गुटी गेलेली आहे, 81. खरं तर हा माल अजून तोडायला वेळ आहे, परंतु डाग यायला लागले, त्यामुळे शेतकरी पण भयभीत आहे. परंतु हा 81 रुपये आणि त्यानंतर जर पाहिलं तर 115 रुपये, 115 रुपये हा ज्यावेळेस माल जातोय त्यावेळेस शेतकऱ्याला या मालाचे पैसे वाढून मिळतात.
वाढून मिळतात
आणि इथं हा 127 रुपये आणि 145 रुपये. खरं तर आता जागेवरती 120 आणि 130 रुपयाचे सौदे होत आहेत, परंतु आज इथं पाहिलं तर गोट्याच 120 रुपये 130 रुपये जात आहेत, बरोबर.
30 रुपये होतात, 30 रुपये. हो सर, पण इथं जे पैसे बनवून राहिले की नाही, हे रिजेक्ट मला सहित सरासरी पडणार आहे.
हा रिजेक्ट म्हणजे
समजा मी तिथं ज्यावेळेस 120 रुपये किलोनं माल देणार आहे का नाही, तो रिजेक्शन सोडून देणार आहे.
हां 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 हां
पण इथं रिजेक्शन सहित ती सरासरी पडणार आहे माल.
हां
हा रिजेक्ट माल आहे का नाही, तिथं तो डॅमेज मालामध्ये जाणार आहे, ते बाजूलाच काढणार आहे ते व्यापारी. मग ती सरासरी इथं जास्त पडते ना.
हां हां हां
मग हा विचार शेतकऱ्यांनी केला पाहिजे की बा खालून पूर्ण झाड सरसकट, तुम्ही मी तर सरसकट झाड उतरा, तुम्ही जागेवर द्या आणि पूर्ण सरसकट झाड काढलं जाते.
हां.
मग त्याच्यामध्ये डॅमेज किती, तुमचा चांगला किती. आता मी त्या डॅमेजचा विचारच नाही करत, हा चांगल्या मालाला मला काय किलो पडला आणि अधिक तो धरून सरसकट काय भाव पडला.
आता तुम्ही कालही होता आजही होता, <clears throat> दररोज गाडी चाललेली,
आज हो दररोज हो
हो, दर दिवस.
दररोज मध्ये तुम्हाला असं होतं एकदम अपडाऊन झालं, म्हणजे वर गेलं
नाही नाही
नाही नाही,
खाली आलं,
नाही, कधीच नाही.
कधीच कधीच नाही, कधीच कधीच.
रेंजमध्ये चाललं.
रेंजमध्ये 4-2 रुपये इकडे तिकडे बस बस, बाकी काहीच नाही.
हो, रेंजमध्ये. बस.
हा, म्हणजे काही वेळेस अशी मार्केट उचलली जातात, 2 दिवसांनी परत खाली येतात.
हो, नाही, ती नाही, ती पद्धत, ती परिस्थितीच नाही इथं, अजिबात नाही.
परत खाली येतात. ती सिस्टमच नाही, नाही अजिबात नाही. दर म्हणजे डेली मार्केट आहे ना आपल्याला रेंज धरून चालू आहे.
आम्ही 15 दिवसापासून डेली येतो.
हा 2 ते हो
15 दिवस झाले.
हो, डेली येतो दर दिवस.
2-3 रुपये 4 रुपये थोडंफार इकडे तिकडे होणार. समजा डॅमेज कमी गेलं तर
डेली कंटिन्यू राहू शकते सर अशी?
हा,
डेली कंटिन्यू राहू शकते मार्केट हीच?
मार्केट राहू शकतं ना, दीपावलीपर्यंत मार्केट पडणार आहे.
हो, दीपावलीपर्यंत तर मार्केट पडणारच आहे.
आता सगळीकडे पाऊस पडलेला आहे, ओले माल येत आहेत, तरी
ओले माल.
दीपावलीपर्यंत मार्केट टिकणार म्हणजे टिकणार.
पण ओले माल येत असताना सुद्धा अजून ग्राहक त्या मालाला पाहून त्याला हा जर रेट देत असेल, ओला असून जर हा रेट देत असेल, सुकल्यानंतर अजून का रडणार आहे?
हो
माझा शब्द होता, गणपती उठल्यानंतर खऱ्या अर्थाने रेट तुम्हाला अजून पुढे वाढलेला भेटेल.
हो हो, 100%.
त्या व्हिडिओवरच 21 तारखेला माल चालू करेल, 21 तारखेला.
त्याच व्हिडिओ माल आम्ही ठेवतो,
हां
हा, यांना मी तोपर्यंत थांबायला सांगितलं होतं, तो व्हिडिओ ऐकला होता.
त्याच व्हिडिओवर आम्ही माल रेट करेल आता.
माझ्या मुलीचं ॲडमिशन चालू होतं पुण्याला, मी त्याच्यासोबत गेलो होतो. त्यांना मला आजकालच्या तारखेपासून माल चालू करायचा. त्या जिथे असताना आपला तो व्हिडिओ येईल होता एक.
ज्योती सणाचा इफेक्ट झाला का परत तुम्हाला गणपती उठल्यानंतर आपल्याला रेट वाढणार हे सांगितलं.
हां. हो.
जनरली मग गणपतीच आपण सगळी गडबड करतो, गणपती गेल्यानंतर आपल्या मालाचं काय होणार, काय रेट पडणार का, ही मनामध्ये भीती असते.
हां.
परंतु आता शेतकऱ्यांना एक विश्वास आला, भाऊ शेटनी सांगितलेलं गणपती उठल्यावर लोक आरामशीर थांबलेले.
हो हो, आराम.
याच्यापूर्वी काय व्हायचं, जे जागेवर घेणारे व्यापारी का नाही ते काय होणार, गणपती उठावे, गणपती नंतर मला रेट खाली येणार, कसे येणार, तर ते पितृपक्ष चालू होते, त्याच्यात रेट पडतात, असं होतं तसं, मग त्याच्यामुळे ते गणपतीत लोक गर्दी करत होते पहिले.
ते व्हिडिओ पाहूनच आम्ही सुद्धा थांबलो.
आता पितृपक्ष चालू आहे, रेट
हा, पुढे उतरेलच नाही ना.
उलट नवरात्रात करंट पकडेल असं वाटतं.
अजून 2 दिवसांनी आता 25-26 तारखेच्या पुढं अजून तुम्हाला करंट दिसेल.
हो. करंट दिसेल.
हा, काही करू नाही, 1-2 रुपयाने कोण मार्केट उचलणार 100%.
हा, मार्केट उचलणार, मार्केट खाली येणार नाही.
मार्केट खाली नाही येणार खाली.
आज शेतकऱ्यांच्या भावना या ठिकाणी मार्केटमध्ये आल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं ह्या जाणवतात की शेतकरी सुखावलेला आहे, शेतकरी समाधानी आहे. म्हणजे बळीराजा सुखी तर जग सुखी, ही जी भावना आपण मनामध्ये धरतो तर त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्याला समाधान या ठिकाणी मार्केटला आल्यानंतर वाटते. मार्केटला नेहमी मी सांगतो की माल आणण्यापेक्षा मोकळे.
मग बघायचं नाही.
शेतकरी जर संभ्रमावस्थेत असेल, आपण जागेवर द्यावं का मार्केटला द्यावं, तर मी तर सगळ्या मार्केटला आपल्या तिन्ही मार्केटला सांगतो मोकळं या, मोकळं या, मोकळं तपासा. शेवट आता यांनी सांगितलं 15 दिवस येतोय, कुठेही रेंजमध्ये खालीवर नाही.
नाही, काहीच नाही, काहीच
कुठंच
नाही येत.
नाही, काहीच नाही.
नाही, कुठंच नाही, काहीच नाही, अजिबात
15 दिवस
म्हणजे आज रेट मिळाला आहे 110 आणि उद्या तो 70-80, अजिबात नाही.
नाही.
सगळा मार्केटला माल एकसारखा विकत असताना
माझा स्वतःचा माल 15 दिवसापासून चालू आहे.
कुठले तुम्ही?
संगमनेर गांधरपूर.
संगमनेर गांधारपूर.
तुम्ही आज माल आणला का पाहायला आलेले?
नाही, मला
माल आणलेला आहे, पहिलाच दिवस आहे
पहिलाच, आजचा या वर्षीचा पहिलाच.
या वर्षीचा पहिला दिवस, मागच्या वर्षी आमच्याकडे आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही अनुभवाने ज्यावेळेस शेतकरी इथे येत आहे, आता एक बिनधास्त झालेला आहे, म्हणजे विश्वासानं लोकांना तुम्ही सांगू शकता अजून.
हो, नाही, काम चांगलं आहे. महत्वाचं बेफिकीर राहा, माल आणून द्या इथे
हो हो, 100%.
हा
आणि व्यवस्थित काम करा, काही अडचण नाही. म्हणजे बेफिकीर राहा माल आणल्यानंतर, हा महत्वाचा मुद्दा आहे. आपण कसं मार्केटला गेल्यानंतर माल एवढा महागाचा माल आहे, विचार करतो मनुष्य यार काय होतं त्या मालाचं, पण इथं आल्यानंतर असं वाटतंय का बेफिकीर राहा, चिंता सोडून द्या, व्यवस्थित विल्हेवाट होती मालाची आणि परचेसही चांगला.
बाकीकडचे सिस्टम कशी होती बरं का, लिलाव बाकीकडच्या मार्केटला काय होतं, लिलाव झाल्यानंतर ज्या व्यापाऱ्याने आपला माल घेतला त्याच्यानंतर तो म्हणणार 1 किलो कमी करा, 2 किलो कमी करा, म्हणजे ते सिस्टम मी म्हणतो तुम्ही बघून घ्या आधी, दार जो परवडून तोच घ्या ना, तुम्ही 5 रुपयाने कमी घ्या ना माल
तर ते टेन्शनच येतं ना त्या गोष्टीचं. इथं तेच
हा,
इथं तो अपीलच नाही.
समजा, पण नंतरचा काय विषय राहिला, नंतर काहीच फरक नाही ना आपल्याला.
पुन्हा रेट कमी नाही, पुन्हा वजनामध्ये फरक नाही. बघा, जो व्यापार करतोय आडत्या म्हणून माझी जबाबदारी आहे की मला इथं नियम काय लावायचे, मला व्यापाऱ्यांनी नाही शिकवलं पाहिजे की हे नियम लावा, मला घेणाऱ्यांनी शिकवलं पाहिजे.
हां हां, बरोबर. हां,
माझी सिस्टीम परवडली तर तू बाबा इकडे ये. शेतकऱ्यांनी 7 महिने कष्ट केले, रक्त वाकलेले, आणि अशा ह्याच्यात जर व्यापारी म्हणून तसं जर आपण ऐकायला गेलो तर मग आमचा होल्ड काय, आमची कमांड काय, ते कुणाकडे बघून येणार,
कमी.
आणि तुमच्या कमांडकडे बघूनच येण्याचा दृष्टिकोन आमचा सर्वांचा, म्हणजे जो तुमचा जो व्यापार करण्याचा दृष्टिकोन जो आहेत ना, मार्केट किंवा तुम्ही आडत जी म्हटला ती कमांड असली तरच मनुष्य बेफिकीर राहणार शेतकरी इथे.
आमच्याकडं. हा
ती पाहिजे. ती असल्यावरच तुम्ही शेतकरी बेफिकीर राहणार आणि विल्हेवाट मालाची झाल्यानंतरच बेफिकीर राहणार.
घरात कार भरायचा जर होल्ड नसेल ते घर चालतं का?
बरोबर.
नाही नाही चालत.
नाही, मुळीच नाही.
एक कुणाचा तरी होल्ड लागतो ना, तर ते कुटुंब व्यवस्थित आणि चांगल्या उंचीवरती पोहोचतं.
बरोबर.
नाही तर चार जणांची चार साईडला तोंड, ते नाही चालत.
नाही.
तसंही व्यवहारात आणि व्यापारात बी तेच आहे. कुणाची तरी कमांड पाहिजे आणि ती कमांड सगळ्यांना पोषक अशी असली वातावरणातली पाहिजे, कुठंतरी माझ्या फायद्याची नसली पाहिजे. मला सगळ्यांचं हित, म्हणजे त्यात कामगार असेल, व्यापारी असेल, शेतकरी असेल, गाडीवर, सगळ्यांचं हित जोपासलं गेलं पाहिजे.
तो तो प्रिन्सिपल पाहिजेच कधी पण, तो तो महत्वाचा आहे. म्हणजे सर्व आपण काम करताना सर्वांचं हित बघितलं तरच तो माणूस पुढे जाणार आहे, नाही तर नाही. स्वतःचा वैयक्तिक फायदा बघितला तर नाही कधी नाही टिकत.
तो जास्त काळ टिकत नाही.
नाही.
खरं.
ठीक, हे शेतकऱ्याची बोलती प्रतिक्रिया आहे. आणि शेतकरी ज्यावेळेस येतोय खऱ्या अर्थानं इथे सुखावलेला आहे, शेतकरी बिनधास्त झालेला आहे. कुठेही वजन कमी नाही, कुठेही भाव कमी नाही, पेमेंट सुद्धा तात्काळ लगेच त्यांना ऑनलाईन मिळते.
हो, कॅश सेकंदात पेमेंट पडत आहे.
वजन, बाजारभाव, किती कॅरेट हे सगळं ऑटोमॅटिक पडतंय. त्यामुळे डिजिटल मार्केट हे शेतकऱ्यासाठी आता एक आधुनिक काळातली, म्हणजे आज वेळ कमी आहे, शेतकऱ्याला थांबायला वेळ नाही, बँकेत जायला वेळ नाही, ऑनलाईन पेमेंट, नाही तर हातात पैसे घेऊन गाडीत घेऊन घरी जा, तर ते जमाना
सगळं. हां.
तो प्रकार संपलाय सर.
संपला. धन्यवाद.
धन्यवाद.